Kolhapur जिल्ह्यातल्या तेरवाड बंधाऱ्याजवळ दूषित पाण्यामुळे लाखो मासे मृत्युमुखी पडले. पंचगंगेच्या उगमापासून ते कृष्णा नदीच्या संगमापर्यंत पंचगंगा नदी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाली आहे. इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योगातून निर्माण होणारं दूषित पाणी थेट पंचगंगा नदीत सोडलं जात आहे आणि त्यामुळेच इचलकरंजी शहराच्या पुढच्या बाजूला पंचगंगा नदी प्रदूषित झाली आहे. त्यामुळेच नदीतील लाखो मासे मृत्युमुखी पडल्याचा आरोप नदीकाठच्या ग्रामस्थांनी केलाय. नदीचं प्रदूषण तात्काळ तात्काळ रोखलं नाही तर नदीतील जलचर आणि त्याचबरोबर नदीकाठच्या ग्रामस्थांचं आरोग्य मोठ्या प्रमाणात धोक्यात येईल अशी भीती व्यक्त केली जाते. नदीकाठच्या ग्रामस्थांचं आरोग्यही त्यामुळे आता धोक्यात आलेलं आहे. इथली नेमकी परिस्थिती सांगतायत आमचे प्रतिनिधी Pratap Naik.
Kolhapur जिल्ह्यातली जीवनदायिनी म्हणून Kolhapur च्या पंचगंगा नदीला ओळखलं जातं. या नदीचं पाणी वारंवार प्रदूषित होतं. हे प्रदूषित इतक्या मोठ्या प्रमाणात होतं की जलचर जे आहेत ते मृत्युमुखी पडतात. अशा प्रकारचं चित्र आपल्याला अनेक वेळेला पाहायला मिळालेलं आहे. आता मी आहे शिरोळ तालुक्यातल्या तेरवाड बंधाऱ्यावर. आपण हे दृश्य बघू शकतो की कशा प्रकारे माशांचा अक्षरशः मृत माशांचा खच या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंचगंगेच्या उगमापासनं ते थेट कृष्णेच्या संगमापर्यंत अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं नदी प्रदूषित झालेली आहे. नदीचं जर पाणी आपण पाहिलं तर पूर्णपणे काळं झालेलं हे पाणी. एकूणच आपण पाहतो की पंचगंगा नदी एकूण तीनशे पस्तीस किलोमीटरचा प्रवास करत कृष्णेला मिळते आणि या टप्प्यामध्ये ठिकठिकाणी नदी प्रदूषित होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो तेरवाडा बंधाऱ्यावर अक्षरशः माशांचा खच पडलेला आहे. याला जबाबदार कोण? याचा उत्तर प्रदूषण नियंत्रण मंडळ, Kolhapur महानगरपालिका, इचलकरंजी नगरपालिका आणि त्याचबरोबर आजूबाजूचे जे उद्योग आहेत त्यांनी द्यायला हवं. इचलकरंजी शहरात याच प्रदूषित नदीमुळं कावीळची साथ आलेली होती, त्यावेळी सुद्धा अनेक जण दगावलेले होते. या भागातले नागरिक आहेत जे वारंवार आवाज उठवत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. मला सांगा, पुन्हा एकदा मृत माशांचा खच या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतोय, काय भूमिका आहे तुमची?
गेली चार दिवसा गेल्या आठ दिवसापासून हे पाणी खराब झालेलं आहे.
मासं मरण्याचं प्रमाण हे चार दिवस झालं चालू आहे. आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळाला व तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस यांना कळवलं, तरी अजून एक देखील अधिकारी इथं अजून व्हिजिट झाला नाही, त्या माशांचा पंचनामा झाला नाही. आम्ही गेली दहा बारा वर्षापासून आंदोलन करतोय. प्रत्येक वेळेला आम्ही त्यांना सूचना करतोय की औद्योगिक वसाहत असू द्यात, इचलकरंजी नगरपालिका असू दे, Kolhapur महानगरपालिकेचे बारा नाले असू द्यात, ह्यांचे पाणी अडवा, पाणी ह्यांचे जिरवा, तरी हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी काही देखील करायला तयार नाहीत. आज आम्हाला हे एवढे मूर्त मासे पडल्यात, हे मूर्त मासे जे पडल्यात, हे मूर्त मासे जे मेल्यात, ह्याला जे सर्वस्वी जबाबदार जे उद्योगधंदे असू द्यात किंवा इचलकरंजी नगरपालिका असू दे किंवा Kolhapur महानगरपालिका, ह्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
कॅमेरामन ओंकार गिरसा, Pratap Naik, Zee media, Shirol.
Zee चोवीस तास.